हाय मित्रांनो, नमस्कार, जय भीम, जय शिवराय. तर आजचा नवीन ब्लॉगला नवीन सुरुवात करते. तर आत्ता बघा मी किती वाजले, 1 वाजून चालले. केस का आपल्यापासून जरा माझा लुक वेगळा वाटतोय, कारण खूपच बारीक केलेत मी केस. तर असं वाटतंय मला पण जाणवते, पण चला जाऊ द्यायचं, ओके म्हणायचं, वाढतील केस, वाढायचं काय नाही. तर आज स्वयंपाक करायचा आहे मला. स्वयंपाक करायचा खूप खूप कंटाळा आले, पण काही इलाजच नाही आहे, करावं तर लागणार. तर कारण काय खाणार ना, स्वयंपाक केलंच नाही तर, हा पण प्रश्न आहे. आणि राहिलं बाहेरचं मागवायचं, तर बाहेरचं मागवायचं तर एवढी ऐपत नाही बाबा, तर बाहेरचं तर काय मागू नाही शकत. तर चला साधा सिंपल का होईना स्वयंपाक घरातलं करायचं, आणि घरातलं केलेलंच चांगलं असतं. आणि जे आहे आपण ते स्वतःच्या हाताने करतो, ते खातो, तेच अंगी लागतं, तुम्हाला पण माहिती आहे. पण कधीतरी बाय चान्स ठीक आहे, ओके, बाहेरचं खाणं योग्य आहे, नाहीतर ऑलमोस्ट आपलं घरातच केलेलं परवडतं. तर चला म्हणलं काय करावं काय करावं, तर चिकन आणले. तर चिकनचं म्हणलं थोडंसं सुक्कं चिकन करावं, आणि दीदीला आवडतं बिर्याणी, तर म्हणलं कुकरमधली थोडीशी साधी सिंपल, तुम्हाला तर माहिती आहे मी खूप साधं सिंपल स्वयंपाक करत असते. एवढं मला तेलकट असं हे ते खूप म्हणजे आवडत नाही जास्त. हा तिखट असतो मला, कारण ह्यांना तिखट लागतं, त्यामुळं चला मग म्हटलं काहीतरी बनवावं. तर आत्ता लसूण सोलत बसले, बसल्या बसल्या पण 2 व्हिडिओ बनवले मी. तर बघा हा काही एवढं लसूण सोलले मी, तर मला असं वाटतं हे काही कमी पडतील कालवणाला आणि बिर्याणीला, तर अजून थोडे सोलते मी. मला वाटतं अजून 2-3 गड्ड्या सोलावं लसूण, आहे का नाही. चाकूशिवाय तर लसूण सोलल्या जातच नाही मला. असं टेचून घेते पहिल्यांदा, हे लवकर सोलल्या जातं हे लसूण, आणि त्याच्यानंतर मग चला. तर बघा कांदा आणि टोमॅटो फ्राय करायला लागले, अजून गरम मसाला टाकायचा आहे. आणि इथं बघा तांदूळ धुतले मस्तपैकी, तांदूळ धुवून घेते पहिल्यांदा, अजून चिकन धुवायचे, बघू शकता तुम्ही. आणि हे दीदीला ये म्हणलं ना तर येत नाही, काय करायचं आता. कालचा रात्रीचं एवढा भात फेकायला ठेवले, चहा बनवले. तर पहिलं आता चिकन धुवून घेते. चिकन जरा ह्याच्यात शिजवून घेतलं ना म्हणजे छान होतं. चिकन धुतले आणि हे अद्रक लसूणचं पेस्ट आहे आणि जिरं पण टाकले बरं का मी, तर हे टाकते पहिलं ह्याच्यातच 2 सुकं चिकन पण करणार आहे आणि भात पण करणार आहे मी. बघू शकता ते चिकन पहिलं मसाला टाकते.
मसाला टाक बघा. तर स्टँड आणले पण मला काही जमत नाही स्टँड लावायला. सुकं चिकन पण करते बघा. मसाला वगैरे टाकलं सगळं. हे चिकनचं लेग पीस आहे ना, दीदीसाठी आवडतो दीदीला. बघा थोडंसंच चिकन टाकायचं याच्यात नावाला, बाकीचं सुक्कं चिकन करते. बघा हात तर सारखं धुवावं लागतं मला, मला नाही आवडत असं. बघा तर मस्त आपली बिर्याणी तयार पण झाली. बघा कसला कलर वगैरे आले, किती छान. आता 2 शिट्टी झालं की तिसऱ्या शिट्टीला बंद करते. तर बिर्याणी झालेलीच आहे. आता फक्त सुक्कं चिकन करायचं आणि 2 भाकरी टाकायचे. चला मग.
कांदा आणि टमॅटो फ्राय करते मम्मी.
अद्रक लसूण पेस्ट पण टाकले की. तर भात पण होत आहे आपला. सुक्कं चिकन करायचं आम्हाला.
आज मस्तपैकी बिर्याणी, सुकं चिकन आणि भाकर.
तिखट करू का?
काय?
हाच म्हणणार. मॅगी मसाला टाकते. बघा कसं जरा खडे मसाले वगैरे टाकते म्हणजे चांगले होते, वास पण छान येतो. काही घ्या नाही.
आत्ता पण वास येतोय
भाताचं कसं वास सुटलंय.
मस्त.
भाताचं एवढं व्हिडिओ बनवतच नाही आला. व्हिडिओ बनवायला तुम्ही जाऊन बसताय, एकटीने काय काय करावं. खडे मसाले पण टाकते जरा. नाही दिसत वाटतं का? कसं तेल सुटायला लागलं. असं मसाला ना खायला लय आवडतो बरं का, म्हणून मी कांदा टोमॅटो जास्त टाकत असते. मग तुझं लेग पीस ह्याच्यात टाकते.
अगोदर ह्याच्यात का भातात टाकायचं?
नको ह्याचं सुकं खा ना.
बघा हे आता थोडंसं पाणी टाकणार आहे, जास्त नाही, आणि वाफेवर शिजवते. बघा थोडंसं अमूल बटर पण टाकते. कसं बघा मस्त तेल सुटलं. झाला आपला भात पण झाला. एक 15 मिनिटात हे पण होऊन जाईल. गॅस बारीक. पुदिना टाकते वरतून, लय भारी लागतं बरं का असं पण. साधा सिंपल भाजी करायची पण एक नंबर. चला
भाकर करते.
काय आहे, पीठ दळून पार महिना होऊन गेले, पीठ काय संपना झालंय, म्हणून जरा गरम पाणी घेतले. नाही काय भाकर. आणि हे आपल्या शेतातले ज्वारीचं भाकरे बरं का, गावरान ज्वारी म्हणजे आपल्या स्वतःच्या शेतातली ज्वारी. चमचा लय गरम पाणी घालून मिक्स करते. ते भाकर फाटायला नको म्हणून. तसं हाय कस तरी पण म्हणलं आपलं नको कस, घ्यावं गरम पाणी आपलं घेतलेलं असतं बरं असतं. एक तर पीठ लय मोठं दळलंय बघा केवढं निघालं. हे असं आहे, बारीक दळलं असतं ना मग काही टेन्शन नाही. चार म्हणजे चारच भाकरी करायचे बघा. तरी मी 3 भाकरीचे पीठ मळले, अजून एक भाकरीचं पीठ मळते बस.
कधी कधी भाकर खायचं पण ते पण चांगलं असतं. गप रे गप गप गप.
हे मम्मी विला चालू.
गरम गरम रोटी.
रोटी नाही, भाकर आहे.
तेच समजून घ्यायचं जरा, आहे का नाही? आपण काय रोज भाकर नाही करत, कधीतरी करतो. चला अजून एक करते, बस झाला.
मस्तपैकी आपली गरमागरम बिर्याणी.
तयार.
पाणी जास्त टाकायचं.
हे गप गप, पाणी जास्त
नंतरून होतच ते नीट. आता टाकायचं होतं ना.
तुझं नेहमीच आहे, पाणी जास्त पाणी जास्त. बस का? बघा हे राशनचं तांदळाचं भात आहे.
मस्तपैकी लेग पीस. पहा, मसाला नको, मसाला नको, मला नाही आवडत.
हा पण थोडस आणि भाकर थोडस खा. कांदा वगैरे कापायचे. तर या जेवायला.
थांब, फोटो काढ.
फोटो पण काढते.
चला तर मग बाय बाय, टाटा, सिटी मारो. <laughs>